नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. पहा, एक नवीन जाहिरात आलेली आहे. कुठल्या कुठल्या पोस्टसाठी आहे आपण पाहून घेऊया डिटेलमध्ये माहिती. चला तर मग, व्यवस्थापक या पदाची संख्या आहे पहा 3 संख्या आहे. वयोमर्यादा 25 ते 40 आहे. पहा, इथं वयोमर्यादा खूप चांगली आहे, म्हणजे तुम्हाला त्यांचं वय बरंच जाहिरातीमध्ये वयाची अट ही 38पर्यंत ओपनची असते, पण इथे तुम्हाला 25 ते 40 वर्ष असं देण्यात आलेलं आहे. तर हे खूप चांगली संधी आहे त्यांच्यासाठी. तर वयाची अट ही 25 ते 40 आहे. उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा कोणत्याही शाखेचा पदवीधर असावा. तर शैक्षणिक अर्हता आहे पहा, तर कोणत्याही पोस्टचा कोणत्याही शाखेचा पदवीधर असावा आणि 3 वर्षाचा बँकिंग क्षेत्रातील अधिकारी पदाचा अनुभव आणि MSCIT किंवा शासन मान्यताप्राप्त संस्थेचे किमान 90 दिवसाचे तत्सम संगणक प्रमाणपत्र प्राप्त असावात. आणि विशेष अर्हता प्राधान्य म्हणजे कुठल्या पद त्यांना एज्युकेशनसाठी प्राधान्य आहे, तर MBA, JAIIB, CAIIB, DBM, CPEC, LLB, PhD यापैकी कोणतेही एक असले तर त्यांना इथं प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यानंतरची पोस्ट आहे उपव्यवस्थापक. यासाठी संख्या जी आहे पदाची ही 6 आहे आणि इथेसुद्धा त्यांची वयोमर्यादा जी दिलेली आहे ते 25 ते 40 दरम्यान दिलेलं आहे. तर यासाठी तुम्हाला शैक्षणिक पात्रता पाहूया. तर उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा कोणत्याही शाखेचा पदवीधर असावा आणि 2 वर्षाचा बँकिंग क्षेत्रातील अधिकारी पदाचा अनुभव आणि उमेदवार MSCIT किंवा शासन मान्यताप्राप्त संस्थेचं किमान 90 दिवसाचे तत्सम संगणक प्रमाणपत्र प्राप्त असावा. विशेष अर्हता प्राधान्य म्हणजे तेच दिलेलं आहे, सेम MBA वगैरे. आणि इथं वेगळं म्हणजे तुम्हाला इथं GDC and A किंवा HDCM यापैकी कोणतेही एक असं दिलेलं आहे. आणि मेन महत्त्वाचं पद जे आतुरतेने लोकं पाहतात वाट त्याची म्हणजे लिपिक. लिपिक पदासाठी खूप चांगली संख्या आहे, 131 पद इथं भरण्यात येणार आहे आणि यालासुद्धा वयोमर्यादा ही 21 ते 40 वर्ष आहे. तर तुम्ही इथं नक्की ॲप्लाय करा. ज्यांचं इथं प्राधान्य देण्यात आलेलं आहे म्हणजेच तुम्हाला इथं अट अशी दिलेली नाही की तुम्हाला इंग्रजी आणि मराठी टंकलेखन तुम्हाला इथं परीक्षा पास केल्याचे प्रमाणपत्र असायलाच पाहिजे, असं काही इथं दिलेलं नाही आहे. म्हणजेच प्राधान्य देण्यात आलेलं आहे, परंतु तुम्ही इथं उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाच्या कोणत्याही शाखेचा पदवीधर असावा. तुम्ही इथं ग्रॅज्युएट कुठल्याही फॅकल्टीचा ग्रॅज्युएट आणि त्याचबरोबर MSCIT किंवा शासन मान्यताप्राप्त संस्थेचे 90 दिवसाचे संगणक प्रमाणपत्र तुम्हाला इथं पाहिजे. आणि हे पहा, इथं खाली सरळ दिलेलं आहे की विशेष अर्हता म्हणजे प्राधान्य देण्यात येईल. म्हणजे तुमचं इंग्रजी आणि मराठी टंकलेखन परीक्षा पास केल्याचे तर तुमच्याकडे प्रमाणपत्र असेल किंवा GDC NA SDCM यापैकी जर तुमचं झालेलं असेल तर तुम्हाला इथं लिपिक पदासाठी प्राधान्य देण्यात येणार आहे. तर पहा, त्यानंतरचं पोस्ट आहे शिपाई. तर शिपाईसाठी तुम्हाला इथं चांगली संख्या आहे. पहा, 39 एवढी इथं पदसंख्या आहे. आणि त्याचबरोबर 18 ते 40 तुम्हाला इथं वर्षाची वयोमर्यादा दिलेली आहे. तुम्ही इथं 18 ते 40 वर्षापर्यंत तुम्ही इथं फॉर्म फिलअप करू शकता. आणि सरळ दिलेलं आहे की तुमचं शैक्षणिक अर्हता जी आहे हे इथं उमेदवार 10वी पास असावा. पहा, इथं सरळ म्हटलेलं आहे की तुम्हाला काही नाही तर फक्त तुम्हाला इथं 10वी पास पाहिजे. तर 10वीवर तुम्ही शिपाईसाठी तुम्ही इथं फॉर्म भरलात तर खूप चांगलं होईल, कारण इथं जे आहे हे तुम्हाला ऑनलाईन एक्झाम होणार आहे. त्याचबरोबर तुमची इथं पोस्ट सिलेक्ट झाल्यानंतर तुम्हाला इथं पेमेंटसुद्धा तुमची इथं खूप चांगली असणार आहे. तर ही खूप चांगली गोष्ट आहे. पेमेंटसुद्धा खूप चांगली तुम्हाला इथं भेटणार आहे. पहा, दिनांक तुम्हाला इथं 1/8/2024 रोजी वयोमर्यादा तुम्हाला इथं मूळ कागदपत्र असलेले उमेदवार अर्ज करण्यास पात्र असतील. ठीक आहे, तर हे तुम्ही पॉज करूनसुद्धा पाहू शकता किंवा तुम्ही इथं स्क्रीनशॉट काढूनसुद्धा पाहू शकता इथं डिटेलमध्ये काय आहे. तर पहा, आपण उपरोक्त श्रेणीनिहाय रिक्त पदाची संख्या ही कमी किंवा पदाच्या संख्येत वाढ करण्याचा अधिकार बँकेने राखून ठेवलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर दिलेलं आहे की ही भरती प्रक्रिया कोणत्याही कारणाशिवाय कोणत्याही टप्प्यावर थांबविणे अथवा रद्द करण्याचे अधिकार फक्त बँकेने राखून ठेवलेले आहे. ठीक आहे, तर त्यांच्या याच्यावर आहे हे रद्द करायचं का कसं करायचं. त्यानंतर आहे शासकीय वैद्यकीय प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य आहे, म्हणजे तुम्हाला जिल्हा शक्य. त्यानंतर पहा, उमेदवारास रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड रत्नागिरी बँकेच्या तुम्हाला जिल्ह्यातील कोणत्याही शाखेमध्ये क्षेत्रीय कार्यालयामध्ये अथवा प्रधान कार्यालयामध्ये तुम्हाला नियुक्ती देण्यात येईल. नियुक्तीचे ठिकाण उमेदवार 10 दिवसाचे आत रुजू होणे आवश्यक आहे. त्यानंतर पहा, वरिष्ठ पदासाठी असणारी धारण करीत असलेले म्हणजे तुम्हाला अर्ज करणार असेल तर त्यांची वयाची मर्यादा ही 5 वर्षासाठी शिथिल करण्यात येईल. ठीक आहे, तर बँकेच्या सेवेत जर कार्यरत असलेला कर्मचारी जर असेल आणि वरिष्ठ पदासाठी असणारी अर्हता असेल तर इथं तुम्हाला 5 वर्ष शिथिल देण्यात आलेलं आहे. पहा, इथं तुम्हाला वेतन श्रेणी खूप चांगली आहे. आताच तुम्हाला सांगितलं होतं की वेतन श्रेणी इथं तुम्हाला खूप चांगली आहे, संधी सोडू नका, वाया जाऊ देऊ नका. तर तुम्ही इथे व्यवस्थापक पहा, व्यवस्थापक पदासाठी सरळ 43,204 इतकं तुम्हाला इथं सुरुवातीचा पगार भेटणार आहे सर्व भत्त्यासह. त्यानंतर उपव्यवस्थापकमध्ये पहा 36,674 एवढे तुम्हाला इथं पेमेंट भेटणार आहे, हे पण खूप चांगलं आहे. आणि लिपिक पदासाठी पहा 21,855. आत्ताच म्हटलं होतं की तुम्हाला इथं पेमेंट खूप चांगलं भेटणार आहे. असं नाही की महानगरपालिकाची आहे आणि मुंबईला तुम्ही राहणार आहे असं काही नाही. तर इथं तुम्हाला लिपिक पदासाठी पहा 21,855 एवढे तुम्हाला इथं तुम्हाला सुरुवातीचा पगार सर्व भत्त्यासह तुम्हाला भेटणार आहे. आणि शिपाई पिऊन पहा 1990, म्हणजे इथं तुम्हाला 19,090 रुपये एवढे सुरुवातीचा तुम्हाला पेमेंट असणार आहे शिपाईसाठी. पहा, तुम्ही ऑदर तुम्ही जे प्रायव्हेटमध्ये करता एवढं पेमेंट तुम्हाला भेटणार नाही आहे. तर इथं तुम्हाला नक्की ॲप्लाय करा. आणि इथं तुम्हाला एक्झाम होणार आहे, तर एक्झामचा सिलेबस देखील आपण ऑनलाईन परीक्षा होणार आहे. पहा, इथं डिटेलमध्ये दिलेलं आहे, विविध श्रेणीतील पदाकरिता ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. सदर ऑनलाईन परीक्षेचा प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचे असतील. ठीक आहे. त्यानंतर आहे ऑनलाईन परीक्षेसाठी खालील विषयाचा विस्तृत अभ्यासक्रमावर आधारित प्रश्नाचा समावेश असेल. गणित, इंग्रजी, इंग्रजी व्याकरण, बँकिंग, सहकार, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, मराठी, संगणक माहिती तंत्रज्ञान, बुद्धिमापन चाचणी तसेच ऑनलाईन परीक्षेचे माध्यम हे तुमचे मराठी असणार आहे. तर ही एक खूप चांगली गोष्ट आहे. बरेच एक्झाम हे अगोदर इंग्लिश आणि हिंदी या माध्यमामध्येच होत होते, पण आता इथं तुम्हाला मराठीमध्ये होत आहेत. मात्र इंग्रजी हे इंग्रजी व्याकरण जे आहे हे प्रश्न इंग्रजीमधूनच तुम्हाला असणार आहे. याची चांगली नोंद घ्या. तुम्ही महाराष्ट्राचे घाबरू नका, तुम्ही इथं फॉर्म नक्की अप्लाय करा आणि मराठीमधून तुमचा पेपर होणार आहे. तर तुमचा सर्व सिलेबस अर्धा तर आहेच, पुन्हा बाकीचं ते जे एक्स्ट्राचं आहे म्हणजे संगणकविषयी किंवा कृषीविषयी, अर्थव्यवस्था हे तुम्ही बँकिंगचे याचे थोडंसं लक्ष देऊन थोडंसं अभ्यास केला तर नक्की तुमचा इथं प्रयत्न वाया जाणार नाही. त्यानंतर पहा कागदपत्र पडताळणी व मुलाखत. तर तुमची इथं कागद पडताळणी कशी होणार आहे पहा. ऑनलाईन परीक्षेतील गुणांच्या गुणानुक्रमे उपरोक्त नमूद पदसंख्येचे जे आहे ते एक 1:3 प्रमाणानुसार तुम्हाला इथं मुलाखतीस पात्र उमेदवाराची यादी बँकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तर पहा, सदर मुलाखतीस पात्र उमेदवारास तुम्हाला मुलाखतीपूर्वी शैक्षणिक व इतर संबंधित मूळ प्रमाणपत्राची पडताळणी बँकेकडून करून घेणे बंधनकारक राहील व मुलाखतीस ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला इथं मुलाखत पत्र उपलब्ध करून दिले जाईल. तर पहा, सदर मुलाखत पत्र ऑनलाईन पद्धतीने संकेतस्थळावर वरून डाउनलोड करून करावे आणि मुलाखत पत्र डाउनलोड करण्यास अडचण निर्माण झाल्यास तुम्हाला इथं support Ratnagiri DCCbank.in हे ईमेल IDसुद्धा दिलेला आहे, संपर्क साधावा म्हणून दिलेला आहे. कागदपत्रे पडताळणीमध्ये पात्र होणारा उमेदवार बँक धोरणामध्ये मुलाखतीस पात्र होईल. ठीक आहे, तर तुम्हाला त्यानंतर इथं कागदपत्रे पडताळणी वेळेस विविध मूळ कागदपत्रे प्रमाणपत्रे सादर करणे आहे. तर पहा, सदर परीक्षेच्या निकालानंतर तात्पुरत्या निवड यादीमध्ये तुम्हाला जर उमेदवारांना कागदपत्रे पडताळणीसाठी आवश्यकतेनुसार जर तुम्हाला इथं मूळ कागदपत्रे किंवा प्रमाणपत्रे लागू असलेली सादर करणे अनिवार्य आहे. तर ठीक आहे, इथं कागदपत्रे पडताळणीसाठी पहा, माहिती बरोबर असल्याचे स्वयं घोषणापत्र तुम्हाला इथं उपलब्ध करून देण्यात येईल. जेव्हा तुम्ही इथं कागदपत्रे पडताळणीसाठी वेळी बँक स्तरावर तुम्हाला ते नमुना भेटून जाईल. त्यानंतरचा आहे पहा, शैक्षणिक अर्हतेचा पुरावा, वयाचा पुरावा, जन्माचा पुरावा. त्यानंतर आहे महाराष्ट्र, तुम्ही कर्नाटक सीमा भागातील महाराष्ट्र शासनाने दावा सांगितलेला तुमचं हे 865 गावातील मराठी भाषिक उमेदवारांना सक्षम प्राधिकाऱ्यांना नमुन्यातील दाखला. ठीक आहे, तर विवाहित स्त्रियांचा नावाचा बदल जर झाला असेल तर त्याचा पुरावा पाहिजे तुमच्याकडे. MSCIT किंवा समकक्ष प्रमाणपत्र पाहिजे, टंकलेखन प्रमाणपत्र, लघुलेखन प्रमाणपत्र जर तुमचे असल्यास. ठीक आहे, अनुभव प्रमाणपत्र असल्यास उमेदवाराने अर्जात उल्लेख केलेले सर्व प्रमाणपत्र तुमचे इथं तुम्हाला इथं द्यावे लागेल. त्यानंतर पहा मुलाखत, तुमची मुलाखत कशी होणार आहे? तर इथं कागदपत्रे पडताळणीमध्ये मुलाखतीस पात्र होणाऱ्या उमेदवाराची बँक गठीत समितीकडून मुलाखत घेण्यात येईल आणि उमेदवार मुलाखतीस गैरहजर राहिल्यास तो अंतिम निवड पात्र राहणार नाही. आणि सदर मुलाखत 10 गुणांची असून सदर गुणाचे भारांकन बँक धोरणानुसार असेल. त्यामध्ये तुम्हाला 10पैकी 5 संबंधित उमेदवाराच्या शैक्षणिक पात्रतेनुसार तुम्हाला देण्यात येईल व उर्वरित 5 गुण हे मौखिक मुलाखतीसाठी देण्यात येईल. तर उमेदवाराच्या अंतिम निवड सूची पहा कशी होणार आहे. उमेदवाराच्या ऑनलाईन परीक्षेतील गुण व मुलाखतीचे गुण याची बेरीज करून एकूण 100 गुणांपैकी गुणानुक्रमे गुणांसह अंतिम निवड सूची व प्रतीक्षा यादी तयार करण्यात येईल. आणि त्याचप्रमाणे तुमची श्रेणीतील पदसंख्या विचारात घेता अंतिम निवड सूची व प्रतीक्षा यादीमध्ये तुम्हाला समान गुण प्राप्त झाल्यास प्राधान्यक्रम पुढीलप्रमाणे राहील. ठीक आहे, तर रत्नागिरी जिल्ह्यातील उमेदवार धारण करीत असेल, उच्च श्रेणीतील अर्हता असेल, अनुभव असेल, वय या क्रमाने प्राधान्य देऊन अनुक्रमे उमेदवाराची यादी इथं मर्यादित करण्यात येईल. तर तुमचं इथं प्राधान्य कसे देण्यात येईल ते सुद्धा इथं सांगितलेलं आहे. त्यानुसार अंतिम निवड यादीप्रमाणे, गुणवत्ता यादीप्रमाणे व पात्र उमेदवारांना बँकेच्या विविध हद्दीच्या पदी परिवीक्षाधीन कालावधीकरिता नियुक्ती देण्यात येईल. तर ठीक आहे, तर हे तुमचं कालावधी काय आहे काय नाही हे तुम्ही असणार आहे. तर इथं तुम्हाला परीक्षा शुल्कसुद्धा भरावं लागणार आहे. तर परीक्षा शुल्क किती असणार आहे तुमचं? तर ऑनलाईन परीक्षेकरिता इथं तुम्हाला 1000 रुपये शुल्क आकारण्यात आलेले आहे. तर तो इथं खूप म्हणजे कसं 847 आणि प्लस तुमचे इथे 152 GST वगैरे हे सगळं टोटल मिळून तुमचे इथं 1000 रुपये शुल्क आकारले जाणार आहेत. परीक्षा शुल्क हे नापरतावा असेल. शुल्काची रक्कम ही रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड, रत्नागिरी बँकेच्या कोणत्याही शाखेमध्ये तुम्ही रोखीने भरता करता येईल. इतर कुठल्याही प्रकारे तुमचे परीक्षा शुल्क स्वीकारले जाणार नाही असं इथं सरळ सांगण्यात आलेलं आहे. तर तुम्हाला इथं बँकेच्या कोणत्याही शाखेमध्ये रोखीने भरणा करायचा आहे. कोणत्याही परीक्षा हे निवडीसाठी राखीव तुम्हाला इथं ठेवता येणार नाही ते परीक्षा म्हणजे शुल्क. आणि परीक्षा शुल्क रोखीने भरता उमेदवाराची KYC, मूळ कागदपत्राचा एक पुरावा तुम्हाला सादर करायचा आहे. तर ऑनलाईन परीक्षेसंदर्भात तुम्हाला इथं उमेदवारांना महत्त्वाची सूचना दिलेली आहे. पहा, उमेदवारांनी अर्जात भरलेली माहिती खोटी सादर केल्याचे किंवा सत्य माहिती दडून ठेवण्याचे निर्देशात आल्यास तर त्या उमेदवाराची नियुक्ती तात्काळ रद्द करण्यात येईल. लगेच तुमची इथं नियुक्ती होणार नाही, रद्द करण्यात येईल. आणि पहा समोर इथं काय म्हटलेलं आहे, सगळं डिटेलमध्ये दिलेलं आहे. पहा, तर इथं उमेदवाराने ऑनलाईन अर्ज दाखल केला किंवा तो त्या पदासाठीची अर्हता धारण करीत आहे म्हणजे ऑनलाईन परीक्षेस कागदपत्र पडताळणीस बोलविण्याचा नियुक्तीचा हक्क प्राप्त झाला असे नाही. ठीक आहे. उमेदवाराने नोकरीसाठी केलेल्या अर्जात नमूद केलेली माहिती अंतिम समजण्यात येईल. उमेदवारांनी भरती प्रक्रियेमध्ये कोणत्याही पदाधिकारी, अधिकारी यांच्याकडून शिफारस, दबाव आणण्याचा प्रयत्न केल्यास कोणत्याही टप्प्यावर अपात्र घोषित करून निवड प्रक्रियेतून बाद केले जाईल. तर ऑनलाईन परीक्षेनंतर तुम्हाला इथं पात्र उमेदवारांना मुलाखतीपूर्वी कागदपत्रे पडताळणीसाठी बँकेचे प्रधान कार्यालय रत्नागिरी येथे तुम्हाला इथं बोलवले जाईल आणि त्यावेळी उमेदवारांना सर्व मूळ कागदपत्रे घेऊन हजर राहणे बंधनकारक राहील आणि गैरहजर असल्यास तुम्हाला इथं निवड प्रक्रियेतून बाद करण्यात येईल. आणि पहा, ऑनलाईन परीक्षा कागदपत्र पडताळणी प्रत्यक्ष मुलाखतीत स्वखर्चाने उपस्थित राहावे लागेल. तर यापूर्वी बँकेकडे याच पदासाठी प्रत्यक्ष कागदपत्रे किंवा मेलद्वारे अर्ज केले असतील तर त्यांचे पूर्वीचे अर्ज ग्राह्य धरले जाणार नाही. त्यांना नव्याने ऑनलाईन पद्धतीने विहित नमुन्यात अर्ज सादर करणे आवश्यक राहील. त्यानंतर पहा काय म्हटलेलं आहे इथं, भरती प्रक्रियेत निवड कार्यपद्धतीत बदल करण्याचा अधिकार बँकेस असेल व ऐनवेळी काही बदल झाल्यास तो वर्तमानपत्र किंवा बँकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केला जाईल. याबाबत अर्ज केलेल्या उमेदवारांना वैयक्तिक स्वरूपात कळविले जाणार नाही. ठीक आहे. तर पहा, काय म्हटलेलं आहे इथं, तर हे सगळं तुम्हाला इथं डिटेलमध्ये वाचून घ्यायचं आहे. उमेदवारास मराठी, इंग्रजी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे आणि रत्नागिरी जिल्ह्यातील परीक्षा केंद्रावर घेण्यात येईल. म्हणजे ऑनलाईन परीक्षा, उमेदवाराची ऑनलाईन परीक्षा प्रामुख्याने रत्नागिरी जिल्ह्यातील परीक्षा केंद्रावर, ठीक आहे, रत्नागिरी जिल्ह्यातील परीक्षा केंद्रावर घेण्यात येईल. मात्र परीक्षार्थीची संख्या विचारात घेऊन आवश्यकतेनुसार नजीकच्या जिल्ह्यातील केंद्रावर परीक्षा घेतली जाईल. परीक्षाची संख्या विचारात घेऊन आवश्यकतेनुसार तुम्हाला एकापेक्षा अधिक सत्रामध्ये घेण्यात येईल. ठीक आहे, तर तुमची परीक्षा ही रत्नागिरी जिल्ह्यामध्येच होणार आहे आणि तिथे जर तुम्हाला कमी केंद्र भेटले तर जवळच्या तुम्हाला जिल्ह्यामध्ये तुम्हाला इथं केंद्रावर घेतली जाईल, तर तुम्हाला परीक्षेसाठी तिथं जावे लागणार आहे. हे तुम्ही चांगलं नोंद करून घ्या. ठीक आहे, यानंतर पहा काय म्हटलेलं आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरतेवेळी उमेदवारांना कागदपत्रे सादर करायची नसली तर त्या उमेदवारांना आवश्यक शैक्षणिक अर्हता असेल याची उमेदवाराचा अर्ज दाखल करावा. तर ठीक आहे, डिटेलमध्ये वाचून घ्या. शुल्क कसं भरायचं, अर्ज कसा भरायचा, ऑनलाईन परीक्षेचे शुल्क भरण्याची पद्धत आहे इथं सगळं डिटेलमध्ये तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये किंवा सांगण्यात येईल. पहा किंवा पॉज करूनसुद्धा तुम्ही इथं पाहू शकता, पाहून घ्या. तर तुम्हाला इथं ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी करायचे सविस्तर सूचना दिलेली आहे. तर या संकेतस्थळावर म्हणजेच ratnagiridccbank.com किंवा ratnagiridccbank.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. आणि सदर ऑनलाईन अर्ज संकेतस्थळावर दिनांक 9/8/2024 रोजी सायंकाळी 4 वाजेपर्यंत खुला राहील. तर तुम्हाला इथं 9 तारखेपर्यंत इथं तुम्हाला इथं सायंकाळी 4 वाजेपर्यंत तुम्हाला भरायचा आहे फॉर्म. आणि अंतिम दिनांक आहे 10/8/2024 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत तुम्हाला शुल्क भरायचं आहे. उमेदवारांना परीक्षा शुल्काची रक्कम रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड, रत्नागिरी बँकेच्या उमेदवारांना कोणत्याही शाखेमध्ये रोखीने भरता करता येईल. ठीक आहे, हे तर आपण पाहिलेले आहे. तर इथं डिटेलमध्ये काय आहे अजून अजून पाहूया विषयी. तुम्हाला जर एक्स्ट्राची माहिती काही पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा आणि तुम्हाला काही समजले नसेल तर कमेंट करू शकता की तुम्हाला काय समजलेलं नाही यापैकी. तर पहा, इथं सरळ स्वाक्षरी दिलेली आहे मुख्य कार्यालय अधिकाऱ्याची इथं. तर ही जी होती जाहिरात, तर ही जाहिरात तुम्हाला इथं पहा, ही जाहिरात तुमची रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड रत्नागिरीची होती. तुम्हाला समजलंच असेल ते जाहिरातीवरून. तर पहा, संकेतस्थळावर अर्ज भरणे हे तुम्हाला पुन्हा एकदा सांगते. संकेतस्थळावर अर्ज भरायची जी तारीख आहे 1/8/2024 ते 9/8/2024पर्यंत आहे. ऑनलाईन परीक्षा शुल्क रोखीने स्वीकारण्याचा अंतिम दिनांक जो आहे तो 9/8/2024 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत आहे. त्यानंतर पहा, ऑनलाईन ऑनलाईन परीक्षा शुल्क रोखीने स्वीकारल्यानंतर ट्रान्झॅक्शन ID संकेतस्थळावर अपडेट करण्याची अंतिम दिनांक जो आहे तो 1/8/2024 ते 10/8/2024, दिनांक 10/8/2024 सायंकाळी 5 वाजेपर्यंत असणार आहे. त्यानंतर पहा, ऑनलाईन परीक्षा दिनांक हे बँकेच्या संकेतस्थळावर अलाहिदा प्रकाशित करण्यात येईल. ठीक आहे, तुमचं ऑनलाईन जी एक्झाम ची डेट आहे हे तुमचे बँकेच्या संकेतस्थळावर प्रकाशित करण्यात येणार आहे. तर तुम्ही इथं अपडेट राहा या संकेतस्थळाला, तर तुम्हाला नक्की समजेल. त्यानंतरची पहा, ऑनलाईन परीक्षा प्रवेशपत्र डाउनलोड करण्याचा जो दिनांक आहे ते सुद्धा तुम्हाला इथं बँकेच्या संकेतस्थळावर तुम्हाला प्रकाशित करण्यात येईल. त्यानंतरचं पहा, कागदपत्रे पडताळणी जे आहे आणि मुलाखत दिनांक जो आहे हे सुद्धा बँकेच्या संकेतस्थळावर तुम्हाला प्रकाशित करण्यात येईल. आणि पहा, ही जे आहे तुम्हाला ही जी जाहिरात होती तर तुम्हाला इथं हे नंबरसुद्धा दिलेला आहे. तुम्हाला जर काही अडचण असेल, तांत्रिक अडचण असेल तर पहा, संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज भरतेवेळी जर अर्ज भरण्यास तांत्रिक अडचण आल्यास तुम्हाला इथं हेल्पलाईन नंबर देण्यात आलेला आहे किंवा तुम्हाला इथं ईमेल IDसुद्धा देण्यात आलेला आहे. तर स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता तुम्ही. ठीक आहे. आणि वेबसाईटवर, रत्नागिरी जिल्ह्याच्या वेबसाईटवर तुम्ही हे PDF download करून घेऊ शकता. तर व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओच्या माहितीसोबत. धन्यवाद.